18 जुलै 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, दर्यापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती जिल्हा प्रमुख सुनील खराटे व दर्यापूर तालुका प्रमुख सुनील पाटील डिके, अंजनगाव सुर्जी तालुका प्रमुख कपिल देशमुख यांच्या नेतृत्वात कश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या प्रसंगी दर्यापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सैनिक सहकार सेना तालुका प्रमुख गणेश लाजूरकर, तालुका समन्वयक सतीश काळे, शहर प्रमुख प्रमोद टेवरे, सहकार सेना उपतालुका प्रमुख विनोद वडदकर, उपतालुका प्रमुख योगेश बुंदे, पंकज रेखे, संघटक पंकज राणे, दिलीप रहाटे, मोहन बायस्कार, माजी अंजनगाव शहर प्रमुख गजानन लवटे, माजी तालुका प्रमुख महेंद्र दिपटे, युवासेना शहर प्रमुख रोहित बायस्कार, उपशहर प्रमुख दीपक बगाडे, युवासेना शहर प्रमुख नितीन माहोरे, सुनील जुनघरे, राहुल सांगोले, शरद आठवले, निलेश होले, संदीप धर्माळे, भारत गावंडे, राजेश बायस्कार, निलेश सगणे, सोपान काळे, संतोष संगेले, विशाल लोखंडे, राजू वानखडे यासह शेकडो पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.